veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल आला. त्यात काँग्रेस पक्षाचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा विजय झाला. राजकमल चौक येथे हजारोंच्या संख्येनं जनता गोळा होऊन जल्लोष करत असताना त्या जल्लोषात पाकिस्तानचे झेंडे फिरविण्यात आले. असे खोटे मेसेज व एडिट फोटोशॉप केलेले काही खोटे फोटो पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. हे सर्व फेक व एडिट केलेले फोटो आहेत, याचे पुरावे देखील काँग्रेस पक्षाकडे आहेत. म्हणून ज्या ज्या व्यक्तींनी हे फेक फोटो सोशल मीडियावर फॉरवर्ड व शेअर केलेले आहेत त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच यामागे कोणाचा मुख्य हात आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. कारण हा सर्व प्रकार काँग्रेस पक्षाची बदनामी करणे व अमरावती शहरात जातीय दंगली घडविण्याचा कट आहे, असे काँग्रेस पक्षाचं स्पष्ट मत आहे. तसेच त्या दिवशी भव्य जमावात काही व्यक्तींनी अश्लील हातवारे केले, त्याचाही काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो, असे काँग्रेसनं मत मांडले. पाकिस्तानचा झेंडा फोटोशॉप करून फेक पोस्ट बनवून शेअर करणं हे काँग्रेस पक्षाला बदनाम करण्याचा काही समाजकंटकांचा कट आहे. तसेच शहरातील सर्व नागरिकांनी व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अशा फेक पोस्टला बळी पडू नये, असं आवाहन या दरम्यान शहर अध्यक्ष बबलू शेखावत यांनी केलंय. विरोधकांना लक्षात आले आहे की सरळ आणि योग्य मार्गानं आपण निवडणूक जिंकू शकत नाही, म्हणून असे प्रकार करून दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न व शहराची शांतता भंग करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांमार्फत करण्यात येत आहे. तरीही शहरात शांतता कायम राहावी याकरिता संबंधित फेक पोस्ट शेअर करणाऱ्या व्यक्तींची चौकशी करून त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी यावी याकरिता पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आले.